ऑपरेशन सिंदूर पार पडल्यानंतर पहिल्यांदाच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जाहीरपणे बोलणार होते. राष्ट्र के नाम संदेश देण्यासाठी त्यांनी आपली आवडीची नेहमीची रात्रीची 8 वाजताची वेळ निवडलेली होती. पण त्याच्या आधीच अर्धा तास आधी तिकडे अमेरिकेमध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक विधान केलं आणि पंतप्रधान मोदी यांनी जे स्टेज सगळ्या या बोलण्यासाठी सजवलेलं होतं त्याच्यातलं सगळं फुटेज जे आहे ते एक प्रकारे ट्रम्प घेऊन गेलेले आहेत. आणि लक्षात घ्या की हा प्रश्न मोदींना विरोध म्हणून नाही आहे किंवा देशाचे पंतप्रधान मोदी आहेत म्हणून त्यांचा केवळ विरोध करायचा म्हणून नाही आहे, पण तुम्ही एक भारतीय म्हणून या गोष्टीनं अस्वस्थ व्हायला पाहिजे की एक तिसरा देश आपल्या देशावरती आरोप करतो आहे की आपण युद्ध थांबवलं ते व्यापाराच्या डीलमुळे. डोनाल्ड ट्रम्प यांनी हा एक अत्यंत मोठा आरोप जो आहे तो भारतावरती केलेला आहे आणि त्याचं उत्तर जे आहे ते थेटपणे द्यावं लागेल. सोर्सेसच्या माध्यमातून अशी कुजबूज कॅम्पेन चालवून रिपोर्टर्सच्या माध्यमातून मीडियाला हाताशी धरून हे नॅरेटिव्ह जे आहे ते सेट करता येणार नाही. जर थेटपणे डोनाल्ड ट्रम्प हे जाहीरपणे सांगतायत की भारत आणि पाकिस्तानचं जे युद्ध आहे किंवा जी युद्धजन्य परिस्थिती आहे ती आम्ही थांबवली आणि ती थांबवताना काय कारण होतं ती थांबवण्यापाठीमागचं, तर ती थांबवण्यापाठीमागचं कारण होतं व्यापार. या दोन्ही देशांना आम्ही सांगितलेलं होतं की जर तुम्ही थांबला नाहीत तर आम्ही तुमच्याशी व्यापार थांबवू, आपल्याला व्यापार करायचा आहे आणि त्यामुळं हे दोन देश सहमत झाले आणि म्हणून ही शस्त्रसंधी झाली, असं थेट अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे जाहीरपणे सांगतायत. खरं तर याच्या इतका आपल्या देशाचा अपमान म्हणजे एक भारतीय नागरिक म्हणून तुम्हाला या विधानानं प्रचंड चीड यायला पाहिजे, प्रचंड तुम्ही अस्वस्थ व्हायला पाहिजे. तुम्ही कुठल्या पक्षाचे आहात, तुम्ही कुणाच्या बाजूचे आहात, कुठल्या आयडिओलॉजीचे आहात, हे सगळं बाजूला सोडून जेव्हा आपल्या देशाबद्दल असं कोणी बोलत असेल आणि आपल्या देशावरती हा आरोप करत असेल की तुमच्या देशानं हे जे शस्त्रसंधी केलेली आहे ती व्यापारासाठी केलेली आहे, व्यापार बघून केलेली आहे, तर याचा अर्थ आपली मान जी आहे ती शर्मेनं खाली जायला पाहिजे, आपल्याला या विधानानं त्रास व्हायला पाहिजे. आणि तेच काम जे आहे ते डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्यावरती जाहीर आरोप करून केलेला आहे.
आज संध्याकाळी साधारणपणे 5-5:30च्या दरम्यान एक बातमी आली की पंतप्रधान मोदी हे राष्ट्राला संबोधित करणार आहेत. रात्री 8 वाजताची वेळ ठरलेली होती आणि लक्षात घ्या की पहलगाम हल्ल्यानंतर आणि ऑपरेशन सिंदूर पार पडल्यानंतर पहिल्यांदाच ते जाहीरपणे बोलणार होते. खरं तर अशा महत्त्वाच्या लष्करी ऑपरेशनच्या नंतर बोलण्यापेक्षा त्या लष्करी ऑपरेशनच्या आधी असं काहीतरी बोलून सगळ्या राष्ट्राला विश्वासात घेणं ही योग्य कृती ठरली असती. पण आता शस्त्रसंधी झालेली आहे, ती कुठल्या तरी तिसऱ्या देशानं जाहीर केली, त्याच्यामध्ये आपण व्यापाराची डील केल्याचा त्यांनी आरोप केलेला आहे आणि त्याच्यानंतर पंतप्रधानांचं हे राष्ट्र के नाम संदेश जे आहे ते आलेलं आहे. एरवी देशांतर्गत बाबींच्यावरती तुम्ही हे राष्ट्र के नाम संदेश राष्ट्राला संबोधित करत असता, पण हा मामला जो आहे तो युद्धाचा आहे आणि युद्धजन्य परिस्थितीमध्ये देशवासियांशी संबोधन करण्यासाठी जर तुम्ही हा पर्याय निवडला तर एक वेळ समजू शकतो. पण आता जर परिस्थिती निवडलेली आहे, दोन्ही देशांचे DGMO एकमेकांशी हॉटलाईनवरनं चर्चा करतायत, अमेरिका सांगते की शस्त्रसंधी झालेली आहे म्हणून, तर अशा वेळी भारतीय राज्यघटनेनं जो मार्ग सांगितलेला आहे की पंतप्रधान हे लोकसभेला उत्तरदायी असतात, त्यांच्या मंत्रिमंडळानं जे जे काही निर्णय घेतलेले आहेत त्याची जबाबदारी जी आहे ते त्याचं उत्तर त्यांनी सभागृहामध्ये देणं अपेक्षित असतं. तर पंतप्रधानांनी असं एकतर्फी बोलण्याच्या ऐवजी जर एखादी पत्रकार परिषद घेतली असती किंवा विरोधकांची जी मागणी आहे त्याप्रमाणे जर एखादं विशेष अधिवेशन बोलावून त्याच्यामध्ये सांगोपांग चर्चा झाली असती तर ते कदाचित योग्य ठरलं असतं. पण त्याच्याऐवजी एकतर्फी बोलण्याचा हा मार्ग जो आहे तो त्यांनी निवडला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या या सगळ्या स्टेजमधली हवा जी आहे, म्हणजे हे सगळं पंतप्रधान मोदी करणार 8 वाजता, त्याच्या आधी 7:30 वाजता म्हणजे अमेरिकेमध्ये त्यावेळी सकाळचे साधारणपणे 8:30-9 झाले असतील, त्यावेळी डोनाल्ड ट्रम्प अचानकपणे मीडियासमोर येतात आणि संपूर्ण जगाला त्यांनी भारत आणि पाकिस्तानमधल्या या युद्धजन्य परिस्थितीबद्दल काय माहिती दिली आहे, तर मी तुम्हाला त्यांचे शब्द वाचून दाखवतो की त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे. डोनाल्ड ट्रम्प असं म्हणतायत, "We helped a lot. I said, come on, we are going to do a lot of trade with you guys. Let's stop it. If you stop, we do trade. If you do not stop, we are not gonna do any trade. And all of a sudden they said, I think we are gonna stop." म्हणजे यातला एक एक शब्द महत्त्वाचा आहे बघा, की डोनाल्ड ट्रम्प असं म्हणतायत की मी या लोकांना सांगितलं की मला तुमच्या देशासोबत खूप व्यापार करायचा आहे आणि त्यामुळं तुम्ही हे युद्ध थांबवा. जर तुम्ही हे युद्ध थांबवलं तर आपण व्यापार करू भरपूर, आणि जर तुम्ही नाहीत थांबलात तर तुमच्यासोबत व्यापार व्यवहार जे आहेत ते होणार नाहीत. आणि अचानकपणे या दोघांनी म्हटलं की ठीक आहे, आम्ही थांबायचा निर्णय घेतो. हा अशा पद्धतीनं भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी झाली हे डोनाल्ड ट्रम्प सांगतायत. खरं तर या शस्त्रसंधीबद्दलच्या खूप वेगवेगळ्या थिअरीज अजूनही चालू आहेत की नेमकं असं काय झालं. ऑपरेशन सिंदूर लॉन्च झालं, 3.5 दिवस झालेले होते, भारतीय हवाई दलाचे प्रखर हल्ले जे आहेत ते पाकिस्तानमध्ये सुरू होते आणि अशा वेळी अचानकपणे भारतानं ही शस्त्रसंधी केली आणि त्याच्यामध्ये देखील या दोन देशांकडनं याची घोषणा झालेली नाहीये, तर ती अमेरिकेनं केली आणि ती करण्यापाठीमागचं कारण डोनाल्ड ट्रम्प हे थेटपणे व्यापार असल्याचं सांगतायत. याच्या इतकी दुर्दैवी बाब जी आहे ती म्हणता येणार नाहीये. एक भारतीय म्हणून आपल्याला या सगळ्या संदर्भात खरोखर अस्वस्थ वाटलं पाहिजे या विधानानं, अशा पद्धतीच्या विधानानं की जी भारताची प्रतिष्ठा आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपण इतक्या वर्षांच्या मेहनतीनं कमावलेली आहे. आपण सगळ्या आजवरच्या फेजेसमध्ये, म्हणजे जेव्हा शीतयुद्धाचं सावट होतं तेव्हा देखील आपण कोणाची बाजू न घेता आपण आपला अलिप्ततावाद जो आहे तो नेहरूंच्या काळात जपलेला होता. नंतर इंदिरा गांधींच्या काळामध्ये बांगलादेशची निर्मिती करताना, पाकिस्तानचे दोन तुकडे करताना आपण अमेरिकेच्या समोर झुकलो नाही. आणि केवळ काँग्रेसच्याच नव्हे, वाजपेयींच्या काळामध्ये सुद्धा पोखरणची अणुटेस्ट असेल किंवा नंतर कारगिलचं युद्ध असेल, या सगळ्यामध्ये सुद्धा आपण इतक्या वाईट पद्धतीनं झुकलेलं नव्हतो जितके आत्ता झुकल्याचं दिसतं आहे. आणि म्हणून ही परिस्थिती जी आहे ती आपल्यासाठी चांगली नाही आहे. खरं तर पंतप्रधान मोदींनी 8 वाजता जे संबोधन केलं त्याच्यामध्ये 3-4 महत्त्वाचे मुद्दे होते, पण त्या मुद्द्यांचं सगळं महत्त्व जे आहे ते ट्रम्प यांच्या या आधीच्या शोनं काढून टाकलं. कारण मोदींनी जे सांगितलं त्याच्यामध्ये एक गोष्ट सांगितली सगळ्यात महत्त्वाची म्हणजे पाकिस्तानच्या या संपूर्ण भूमिकेमध्ये त्यांनी सांगितलं की दहशतवादाला समर्थन देणारं सरकार आणि दहशतवाद या दोन गोष्टींना आम्ही वेगवेगळं यापुढे बघणार नाही. जर पाकिस्तानला नीट म्हणजे वाचायचं असेल तर त्यांना या दहशतवादाचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते संपवावं लागेल. आणि सोबतच त्यांनी हे पण सांगितलं की आत्ताचं जे ऑपरेशन आहे ते थांबलेलं आहे. त्यांनी याच्यामध्ये निक्षून सांगितलं की मी हे पुन्हा पुन्हा सांगतो की हे ऑपरेशन जे आहे ते आत्ता फक्त थांबलेलं आहे. पाकिस्तान कशा पद्धतीनं वर्तन करतंय याचा आम्ही आढावा घेऊ, त्याची चाचणी करू आणि मग त्याच्यानंतर उत्तर जे आहे ते देऊ. खरं तर ज्या पद्धतीनं ही सगळी शस्त्रसंधी झाली, म्हणजे त्याच्यानंतर भारताची जी इभ्रत पणाला लागलेली आहे तीच सगळी टिकवण्यासाठी, ती वाचवण्यासाठीच पंतप्रधानांनी हे राष्ट्र के नाम संदेश करण्याचा एक प्रयत्न जो आहे तो केला. पण त्याच्या आधी इतकं मोठं विधान डोनाल्ड ट्रम्प यांनी करून टाकलं की त्या विधानामुळं आता मोदींच्या या सगळ्या बोलण्यातल्या मुद्द्यांच्या पेक्षा आधी ट्रम्प जे बोलले त्याच्याबद्दलची उत्तरं जी आहे ती शोधण्याची वेळ आलेली आहे. कारण हा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे की ट्रम्प जर म्हणतायत की व्यापारासाठी ही डील जी आहे ती करण्यात आली, तर असे कुठले व्यापार आहेत, कुठले उद्योगपती आहेत की ज्यांच्या हितासाठी हा निर्णय जो आहे तो घेतला गेला आणि राष्ट्रप्रथम याच्याऐवजी मग आपण व्यापाराला प्राधान्य दिलं का याच्यामध्ये, हे याच्यामध्ये नीट तपासून घेण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांचं हे विधान जे आहे ते अशा पद्धतीनं अर्धा तास आधी येणं आणि त्याच्यामध्ये त्यांनी इतक्या गंभीर स्वरूपाची टीका करणं, इतक्या गंभीर स्वरूपानं काहीतरी देशावरती आरोप करणं हे आपल्या एकूण देशाच्या प्रतिष्ठेसाठी चांगलं नाही आहे आणि तेच याच्यामध्ये दिसलेलं आहे. खरं तर पंतप्रधान जे बोलले त्याच्यामध्ये त्यांनी हे सांगितलेलं होतं की हे युग जे आहे ते आत्ताचं युद्धाचं नाही आहे, तसंच ते दहशतवादाचं पण नाही आहे. सोबतच त्यांनी एक विधान जे केलं ते खूप महत्त्वाचं होतं खरं तर, की कोई भी न्यूक्लिअर ब्लॅकमेल भारत नहीं सहेगा. म्हणजे या शस्त्रसंधीच्या बद्दल ज्या काही थिअरीज येत होत्या त्याच्यामध्ये असं सांगितलं जात होतं की कदाचित पाकिस्ताननं काहीतरी अण्वस्त्रांची तयारी सुरू केलेली आहे आणि म्हणून ही शस्त्रसंधी झाली, किंवा भारतानं तशा पद्धतीचे हल्ले केले आणि त्यामुळं पाकिस्ताननं ही तयारी चालवली होती वगैरे वगैरे. तर या अनुषंगानं पंतप्रधान मोदींचं हे विधान की कोई भी न्यूक्लिअर ब्लॅकमेल भारत नहीं सहेगा हे त्यांनी ठणकावलेलं आहे. पण जर या त्यांच्या विधानाच्या आधी डोनाल्ड ट्रम्प यांचं विधान आलं नसतं तर कदाचित या विधानाला आपण खूप गांभीर्यानं घेतलं असतं. पण जर तुम्ही हे ब्लॅकमेल, न्यूक्लिअर ब्लॅकमेल सहन करू शकत नाहीये, पण मग व्यापाराच्या मुद्द्यावरती ब्लॅकमेल केलेलं कसं काय मान्य करून घेता, हा याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो उपस्थित होतो. त्यामुळं हे जे सगळं चालू आहे त्याच्यामध्ये नेमकं काय झालं, शस्त्रसंधी झाल्यानंतर कुठल्या गोष्टींच्या वरती आपण मान्य झालो, कुठल्या गोष्टींमुळं ही शस्त्रसंधी झाली, याचा सगळा तपशील जो आहे तो खरं तर आता नीटपणे देशाच्या समोर यायला पाहिजे. म्हणजे जोपर्यंत तो सगळा तपशील समोर येत नाही तोपर्यंत याच्यामध्ये काय काय वाटाघाटी झालेल्या आहेत, कुठल्या गोष्टींमुळं आपण तयार झालो, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या देशाला कळल्या पाहिजेत. आणि त्या कळल्या नाहीत तर मग अमेरिकेनं केलेला हा आरोप जो आहे तो खरा आहे असं म्हणावं लागेल. कारण तुम्ही हे बघा की कुणालाही आपल्याला असंच वाटत होतं की आपण जेव्हा युद्ध थांबवू, आपण युद्ध सुरू केलेलं होतं पहलगामच्या अतिरेकी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी, त्यामुळं साहजिक आहे की ते थांबलं तेव्हाच पाहिजे जेव्हा आपल्याला वाटेल की तो बदला पूर्ण झालेला आहे, त्याच्यामध्ये आपल्या टर्म्स असल्या पाहिजेत. पण जर या पद्धतीनं डोनाल्ड ट्रम्प हे विधान करत असतील, आणि ते खूप शॉकिंग विधान आहे, प्रचंड शॉकिंग विधान आहे त्यांचं, आणि याच्याबद्दल या ट्रम्प यांच्या विधानाचा एक सगळ्यात मोठा तोटा प्रतिकात्मकदृष्ट्या काय झालाय माहिती आहे? ते भारत आणि पाकिस्तानला एका समान न्यायानं तोलतायत. भारत आणि पाकिस्तान या दोनही देशांना म्हणतायत की या दोन देशांना आम्ही व्यापाराची डील दिलेली होती, त्यांना सांगितलं की जर तुम्ही थांबला नाहीत तर आम्ही तुमच्यासोबतचा व्यापार थांबवू. खरं तर हे सगळ्यात क्लेशदायक हे आहे की भारत आणि पाकिस्तानला त्यांनी असं एका तराजूमध्ये तोलणं, एका रांगेत बसवणं, आणि याचा कुठंतरी निषेध व्हायला पाहिजे. कारण पाकिस्तान हे दहशतवादाला समर्थन देणारं राष्ट्र आहे. पाकिस्तानची आणि भारताची बरोबरी होऊ शकत नाही. पहलगामच्या या हल्ल्यानंतर भारतानं जी भूमिका घेतली ती दहशतवादाच्या विरोधातली होती. याचा अर्थ आपण दहशतवादाच्या विरोधात आहोत, आपल्याला युद्धाची खुमखुमी नव्हती. आणि त्यामुळं हे तिसऱ्या देशानं सांगणं या सगळ्या प्रकरणामध्ये, आणि ते सांगताना भारत आणि पाकिस्तान यांना एका रांगेत आणणं, त्यांचा उल्लेख करताना समान पातळीवरती करणं, दोघांच्याबद्दल एकच गोष्टी बोलणं, हे आपल्या म्हणजे भारत आणि पाकिस्तान संबंधांच्या दरम्यान आपण इतक्या वर्षांपासून आपली आंतरराष्ट्रीय पातळीवरती जी प्रतिमा जोपासलेली आहे त्याला धुळीस मिळवणारी ही गोष्ट आहे. आणि त्यामुळं या सगळ्याबद्दलची थेट उत्तरं जी आहेत ती खरं तर आता एक विशेष अधिवेशन बोलावून त्याच्यामध्ये याच्यावरती चर्चा व्हायला पाहिजे. ऑपरेशन सिंदूरबद्दलचे जे काही स्ट्रॅटेजिक डिटेल्स असतील त्याच्यावरती चर्चा करू नका. कुठलाही देशप्रेमी त्याच्याबद्दल शंका घेणार नाही. लष्कराच्या शौर्याबद्दल कोणालाही शंका नाहीये. आपलं लष्कर जे आहे ते पहिल्यापासून त्या लष्कराच्या कामगिरीचा गर्व जो आहे तो प्रत्येक भारतीयाला आहे. प्रश्न तो नाहीये, प्रश्न राजकीय नेतृत्वाचा आहे. आणि त्यामुळं या सगळ्या वाटाघाटींच्या दरम्यान जे काही शस्त्रसंधी थांबवण्याचे निर्णय झाले ते काही लष्करानं घेतलेले नाही आहेत, ते राजकीय व्यवस्थेने घेतलेले निर्णय आहेत. आणि त्यामुळं त्याच्या संदर्भात जे काही झालं त्याची उत्तरं जी आहेत ती खरं तर लोकसभेमध्ये विशेष अधिवेशनामध्ये दिली गेली पाहिजे.
पण पंतप्रधानांना अशा एकतर्फी संबोधनांची सवय लागलेली आहे. याच्या आधी नोटबंदी असेल किंवा इतर अनेक वेळी त्यांनी रात्री 8 वाजता येऊन अशा पद्धतीनं देशाला संबोधित केलेलं आहे. पण खरं तर अशा युद्धाच्या काळामध्ये तरी किमान त्यांनी एकतर पत्रकार परिषद घ्यायला पाहिजे किंवा विशेष अधिवेशन घेऊन विरोधकांच्या सोबत संसदेमध्ये चर्चा करायला पाहिजे. 1971मध्ये, आता तुम्हाला सोशल मीडियावरती पण याचे व्हिडिओ सापडतील, ज्यावेळी बांगलादेशची निर्मिती झाली त्याच्यानंतर तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातल्या सगळ्या प्रश्नांना उत्तरं जी आहेत ती दिलेली होती. ते धाडस खरं तर आत्ता पंतप्रधानांनी दाखवलं पाहिजे. आणि आपण इतके प्रश्न उपस्थित पण केले नसते. ऑपरेशन सिंदूर सुरू झाल्यानंतर जर आपण त्याला थेटपणे आपल्या पद्धतीनं पूर्णविराम दिला असता तर आपण त्याच्यावरती इतक्या शंका घेतल्या नसत्या. पण जर अमेरिकेसारखा देश अशा पद्धतीनं एकतर स्वतः तिकडे शस्त्रसंधी जाहीर करतो कोणी काही बोलण्याच्या आधी, आणि आता आपल्या देशाचे पंतप्रधान राष्ट्र के नाम संदेश करणार होते त्याच्याबरोबर अर्धा तास आधी ट्रम्प असं काही विधान करतात की त्याच्यामुळं मोदींच्या या सगळ्या बोलण्यातली हवा त्यांनी आधीच काढून टाकलेली आहे. तुम्ही आत्ता जे सगळे लोक जॉईन झालेले आहात, तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय आणि मी आत्ता तुम्हाला जे सांगतोय ते तुम्हाला पटतंय का? जर पटत असेल तर लाईक जरूर करा. आणि ट्रम्प यांचं जे विधान आहे की व्यापारासाठी डील झाली, हे तुम्हाला या देशाचा अपमान वाटतं आहे की नाही, हो की नाही, हे सुद्धा कमेंट्समध्ये कळवा, जेणेकरून तुमची जी सगळी मतं आहेत ती माझ्यापर्यंत थेटपणे पोहोचतील. आणि भारत आणि पाकिस्तानमध्ये जर आपण काही गोष्टी करतो आहोत तर 1972 पासून शिमला करार आहे आणि या शिमला कराराच्या अंतर्गत काश्मीरचा प्रश्न जो आहे तो दोन देशांचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये तिसऱ्या राष्ट्राला जागा नाही आहे. असं असताना जर ट्रम्प ही अशी विधानं करत असतील तर साहजिक आहे की त्याच्यातून केवळ आणि केवळ भारताचा अपमान जो आहे तो याच्यामध्ये होताना दिसतो आहे आणि याच्या संदर्भातलं थेट उत्तर जे आहे ते येणं अपेक्षित आहे. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट जी पंतप्रधान मोदींच्या संबोधनामध्ये आली, न्यूक्लिअर ब्लॅकमेल. याच्या पुढे कुठलंही न्यूक्लिअर ब्लॅकमेल आम्ही सहन करणार नाही असं आपले पंतप्रधान म्हणतायत. खूप चांगली गोष्ट आहे, ही भारताची भूमिका असलीच पाहिजे. पण आपल्याला हेही कळलं पाहिजे की या प्रकरणामध्ये न्यूक्लिअर ब्लॅकमेल नेमकं कुणी केलेलं आहे.
हे न्यूक्लिअर ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न नेमकं कोण करत होतं? कारण अण्वस्त्र कराराच्या बाबतीत सुद्धा आपलं जे अण्वस्त्र धोरण आहे ते हेच सांगतं की अण्वस्त्राचा वापर जो आहे तो आपण सामंजस्यानं करू आणि म्हणजे आपण पहिलं बटन जे आहे ते आपण दाबणार नाही, हे भारतानं सांगितलेलं आहे. आपली ही अण्वस्त्र पॉलिसी जी आहे ती अगदी पहिल्यापासूनची आहे आणि म्हणून या सगळ्या प्रकरणामध्ये अमेरिका जर अशा पद्धतीनं विधानं करत असेल तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती देशाच्या संसदेमध्ये मिळणं आवश्यक आहे. पहलगामनंतर पंतप्रधान कुठं कुठं गेलेले होते? सगळीकडे गेले, पण ते कुठं गेलेले नव्हते तर ते पहलगाममध्ये जाऊन त्या जखमींना भेटायला हॉस्पिटलमध्ये गेलेले नव्हते. पहलगाममध्ये जेव्हा हल्ला झाला तेव्हा पंतप्रधान होते सौदी अरेबियामध्ये. सौदी अरेबियाचा जो दौरा आहे तो त्यांनी सोडला आणि तो दौरा सोडून जेव्हा ते इथं आले त्याच्यानंतर ते पहिला कार्यक्रम करायला गेले बिहारमध्ये, त्याच्यानंतर ते गेले केरळमध्ये आणि तिथं त्यांनी काँग्रेसचा उपहास करणारी एक टिप्पणी केली. त्याच्यानंतर ते आंध्र प्रदेशात गेले, त्याच्यानंतर ते मुंबईमध्ये वेव्ज नावाचा जो एक सगळ्या मीडिया आणि बॉलिवूड एंटरटेनमेंटशी निगडीत असलेला कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये दिवसभर होते. सर्वपक्षीय बैठका दोन झाल्या या दरम्यानच्या काळामध्ये. या दोनही बैठकांना पंतप्रधान उपस्थित राहिले नाहीत आणि त्याच्याऐवजी इतक्या महत्त्वाच्या विषयावर बोलण्यासाठी त्यांनी राष्ट्र के नाम संदेश हा एकतर्फी मार्ग जो आहे तो निवडला. पण तो निवडत असताना जे मुद्दे त्यांनी सांगितले त्या सगळ्याची हवा जी आहे ती एक प्रकारे ट्रम्प यांच्या या आधीच्या विधानांना निघालेली आहे. त्यामुळं चार प्रश्न आत्ताच्या या घडीला खूप महत्त्वाचे आहेत आणि ते प्रश्न त्याची उत्तरं जी आहेत ती देशवासियांना मिळाली पाहिजेत. आज पुन्हा एकदा म्हणजे पंतप्रधानांच्या बोलण्यात पण आलं आणि आपल्या भारतीय लष्कराच्या पत्रकार परिषदेमध्ये पण आकडा आलेला होता की आपण 100 अतिरेक्यांना कंठस्नान घातलेलं आहे. पण याही प्रश्नाचं उत्तर मिळालं पाहिजे की पहलगामचे ते अतिरेकी आत्ता आहेत कुठे? आपण अमेरिकेच्या दबावामध्ये शस्त्रसंधी का केली याचं उत्तर मिळालं पाहिजे. BSFचे जवान, मला माहिती नाही तुमच्यापर्यंत हा विषय पोहोचलाय की नाही, BSFचे जवान पूर्णम साहू हे पाकिस्तानच्या अटकेमध्ये आहेत आणि त्यांना सुरक्षित आणण्यासाठी आपण काय करणार आहोत याची चर्चा का होत नाहीये, हा पण प्रश्न जो आहे तो सातत्यानं लावून धरला पाहिजे. आणि ज्यावेळी सगळा विरोधी पक्ष तुमच्यासोबत आहेत, सगळेजण असं म्हणतात की आम्ही एकत्रित आहोत, पाकिस्तानला धडा शिकवला गेला पाहिजे, अशा वेळी आपलं लष्कर सुद्धा थेटपणे धडकपणे कारवाई करत होतं. अशा वेळी आपण केवळ तिसऱ्या देशाच्या दबावामुळे शस्त्रसंधी का केली? आपल्याला पाकिस्तान व्याप्त काश्मीर घेण्याची संधी होती, तिथून आपण का मागे हटलो, याही प्रश्नाचं उत्तर मिळालं पाहिजे.
आणि हा प्रश्न जो आहे तो भाजपच्याच लॉजिकनं सुद्धा विचारला गेला पाहिजे, कारण काही दिवसांपूर्वी देशाचे गृहमंत्री अमित शहा जेव्हा लोकसभेमध्ये बोलत होते तेव्हा याच अमित शहांनी हे ठणकावून सांगितलेलं होतं, काँग्रेसच्या काळामध्ये शस्त्रसंधी अशा वेळी केली गेली ज्यावेळी आपल्याला पाकव्याप्त काश्मीर घेण्याची संधी होती. 3 दिवस जर आपण थांबलो असतो तर आपण पाकव्याप्त काश्मीर घेऊ शकलो असतो, असं स्वतः अमित शहा यांनी म्हटलेलं होतं. काँग्रेसच्या शस्त्रसंधीवरती ते टीका करत होते. मग आता भाजपची जी शस्त्रसंधी आहे या काळामध्ये झालेली, त्या शस्त्रसंधीबद्दल त्यांचं म्हणणं काय आहे या प्रश्नाचं उत्तर मिळालं पाहिजे. पंतप्रधान मोदींनी आज 22 मिनिटाचं राष्ट्र के नाम संबोधन केलेलं आहे, पण ज्या गोष्टींची चर्चा या संबोधनानंतर व्हायला पाहिजे होती त्याच्याऐवजी भलतेच मुद्दे चर्चेत आलेले आहेत ते ट्रम्प यांच्या निवेदनामुळं. ट्रम्प सारखं सारखं असं का म्हणतायत की ही शस्त्रसंधी जी आहे ती अमेरिकेनं केलेली आहे? आज तर ते हे पण म्हणालेले आहेत की आम्ही व्यापाराच्या डीलचं आमिष देऊन ही संधी केलेली आहे, शस्त्रसंधी. ते असं का म्हणतायत? सोबतच ज्यावेळी भारतीय लष्कर पाकिस्तानचं नाक दाबत होतं, आपल्या आक्रमक कारवाईनं पाकिस्तान चवताळलेला होता, अशा परिस्थितीमध्ये आपण ॲडव्हान्टेज आपल्याला होतं, आपल्या हातामध्ये सगळ्या गोष्टींची सूत्र होती, अशा वेळी आपण शस्त्रसंधी का केली? आपण अजूनही डोनाल्ड ट्रम्प यांनी शस्त्रसंधीबद्दल गेल्या 2-3 दिवसांमध्ये जो काही क्रेडिट घेण्याचा सपाटा चालवलेला आहे त्याच्यामध्ये एक विधान जे आहे त्याची खरं तर एक तातडीनं निर्भत्सना व्हायला पाहिजे जाहीर. ट्रम्प असं म्हणतायत की काश्मीरच्या प्रकरणामध्ये मध्यस्थता करण्याची मला उत्सुकता आहे. जो प्रश्न 1000 वर्षांपासून सुटलेला नाहीये तो प्रश्न सुटला पाहिजे असं ट्रम्प यांना वाटतंय. काश्मीर हा प्रश्न भारत आणि पाकिस्तानचा आहे, त्याच्यामध्ये तिसऱ्या राष्ट्राला स्थान नाहीये हे ठणकावून सांगण्याची गरज आहे. ते अजूनही आपण ट्रम्प यांच्या या विधानाचा काहीही निषेध जो आहे तो केलेला नाहीये. आणि सोबतच अमेरिकेनं अजून एक वक्तव्य केलेलं होतं की भारत आणि पाकिस्तानचे नेते हे त्रयस्थ ठिकाणी जाऊन भेटतील, तर त्याच्याबद्दल भारताचा स्टँड नेमका काय आहे? भारताचे पंतप्रधान असे भेटणार आहेत का, तिसऱ्या ठिकाणी भेटणार आहेत का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती मिळाली पाहिजेत. 100 अतिरेक्यांना आपण ठार केलं. बहावलपूर आणि मुरिदके ही दोन अशी ठिकाणं आहेत की ज्या ठिकाणांवरून कसाबला आणि डेव्हिड हेडलीला ट्रेनिंग मिळालं होतं. हे सगळं ठीक आहे, पण ज्या अतिरेक्यांनी पहलगामचा हल्ला केला ते अतिरेकी नेमके कुठं गेले, त्यांचं आत्ता काय आहे, ते जिवंत आहेत की नाहीत, ते भारतात आहेत का पाकिस्तानात आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती मिळाली पाहिजेत. आणि पहलगाममध्ये जी घटना झाली त्याच्यामध्ये इंटेलिजन्सचं फेल्युअर आहे की नाही याचा प्रश्नसुद्धा अजून कुणी विचारत नाहीये, त्याच्याबद्दल पण आपण बोलत राहिलं पाहिजे. त्यामुळं राष्ट्र के नाम संदेश देऊन पाकिस्तानच्या विरोधात केलेली कारवाई ही कणखरपणे केलेली आहे, आपलं नेतृत्व कणखर आहे हे दाखवण्याचा प्रयत्न पंतप्रधान मोदींनी केला. बऱ्याच गोष्टी त्यांनी महत्त्वाच्या सांगितल्या पण आहेत. त्यांनी हे पण सांगितलेलं आहे की याच्या पुढे पाकिस्तानच्या विरोधात म्हणजे टेरर आणि म्हणजे एकाच वेळी पाणी आणि खून हे वाहू शकणार नाहीत, पाणी और खून साथ साथ नहीं बहेंगे हे त्यांचे शब्द होते. त्या वॉटर ट्रिटीबद्दल आपलं नेमकं धोरण काय आहे हे पण त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. आणि इतक्या सगळ्या गोष्टी पाकिस्तानबद्दल खडसावून सांगत असताना शस्त्रसंधीबद्दल मात्र अजूनही आपण का बोलत नाहीये? पाकिस्ताननं पहिला फोन जरी केला शस्त्रसंधीबद्दल तरी मग अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष असं का बोलतायत? व्यापाराची डील झाली होती का या सगळ्यामध्ये? आणि व्यापार प्रथम ही आपली नीती राहिली का? याच्याबद्दलची पण उत्तर मिळाली पाहिजे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्की कळवा. मला वाटतं आपण इथं थांबूयात. पुन्हा नव्या अपडेटसह भेटत राहू. धन्यवाद.